समाजसेविका सौ.मनिषा चेतलानी यांची भुमिपुत्र पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत मोटे यांची सदिच्छा भेट. उल्हासनगर येथील समाजसेविका सौ.मनिषा चेतलानी व त्यांच्या काही सहकारी यांच्या समेत त्यांनी भुमिपुत्र पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय चंद्रकांत मोटे यांची उल्हासनगर येथील एका सुसज्ज विश्रामगृहात औपचारिक भेट घेत उल्हासनगर येथील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, महिलांचे प्रश्न, शहरातील कायदा व सुव्यवस्था तसेच येणाऱ्या उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणुका या सर्व विषयी त्यांनी प्रदीर्घ चर्चा होत असताना त्यांनी राज्यस्तरीय भूमिपुत्र पक्षात सामील होण्याचे ही संकेत व्यक्त केले आहे. सदर सदिच्छा भेटीचे आयोजन ज्येष्ठ पत्रकार व विचारवंत किरण पडवळ यांनी केले असून पक्ष भूमिपुत्र पक्षाचे सर्वेसर्वा चंद्रकांत मोटे यांनी भेटी दरम्यान आपले मत व्यक्त करताना सांगितले की, माननीय मनीषा चेतलानीताई यांचे आपल्या सर्वसामान्यांचे पक्ष असलेल्या भूमिपुत्र पक्षात मी त्यांचे स्वागत करतो व लवकरच त्यांचे भूमिपुत्र पक्षात मोठ्या संख्येने प्रवेश केला जाईल. या सदिच्छा भेटीचे अत्यंत उत्कृष्ट आयोजन करणारे ज्येष्ठ पत्रकार माननीय किरण पडवळ यांचे त्यांनी विशेष आभार व्यक्त करत सर्व उपस्थितांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. तसेच माननीय समाजसेविका सौ.मनिषा चेतला चेतलानी यांच्या व्यक्तीने ज्येष्ठ पत्रकार यांच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार किरण पडवळ यांनी बोलताना सांगितले की, पक्षाध्यक्ष श्री चंद्रकांत मोटे साहेब यांनी माझ्या सुचवलेल्या नावाला त्यांनी प्राधान्याने मनीषाताई व त्यांच्या सहकाऱ्यांना आपल्या भूमिपुत्र पक्षात प्रवेश करून घे करण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन निर्माण हो करत होकार देत पक्षाच्या सर्व महिलांच्या सक्षमीकरणाला वाढ दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले व लवकरच मनीषाताई यांचा असंख्य कार्यकर्त्यांबरोबर त्यांच्या पक्षात प्रवेश होईल अशी आशा व्यक्त करत उपस्थितांचे आभार मानले. तसेच सदिच्छा भेटीदरम्यान भूमिपुत्र पक्षाचे युवा नेते, मानव अधिकार परिषदेचे माननीय आदर्श भालेराव यांच्या पत्नी समाजसेविका सौ अश्विनी भालेराव, कोमल चिमन लाबाना, अरुण लुंड इत्यादी उपस्थित होते. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम मंसुरी, उल्हासनगर.
आज इथं भूमिपुत्र पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत मोटे साहेब यांचा आम्ही सदिच्छा भेट घेऊन आगमन करायचं नियोजन केलं होतं. तर आज रोजी ते आमच्या उल्हासनगरमध्ये आले. आज उल्हासनगरमध्ये ज्या समस्या आहेत, महिला सक्षमीकरणाच्या ज्या पद्धतीने ते महाराष्ट्रात काम करतात, त्यासाठी आमच्या सिंधी समाजाच्या भगिनी आहेत मनीषा चतलानी यांचा पक्षप्रवेश निश्चित करण्यासाठी ही एक औपचारिक भेट घेतली होती. त्या औपचारिक भेटीमध्ये शहराच्या समस्या, येणाऱ्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेसमोर निवडणुकीसमोरील आव्हाने या सर्वांवर आमची एक औपचारिक चर्चा झाली. यावेळी आमचे सन्माननीय भगिनी मनीषा चतलानी यांनी राष्ट्रीय अध्यक्ष यांच्याशी औपचारिक गप्पा मारताना शहरातल्या ज्या काही समस्या आहेत, लॉ अँड ऑर्डर आहे, याविषयी भरपूर त्यांनी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. सन्माननीय मोठे साहेब यांनी आश्वासन दिले की लवकरच त्यांचा पक्षप्रवेश करण्यात येईल आणि ज्या काही जबाबदाऱ्या आहेत, ज्या काही पक्षाच्या ध्येय धोरणं आहेत, त्याही त्यांना समजून सांगितल्यात.
भूमिपुत्र पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत रंभाजी मोटे आज माझ्या पक्षाचे म्हणजे महा पुऱ्या महाराष्ट्रामध्ये पक्ष माझ्या अं, कार्यरत आहे. आणि पक्ष कार्यरत का आहे की विशेष कारण की जे लोकांच्या समस्या आहेत त्या समस्या मी स्वतः अं, कार्यकर्त्याकडे जाऊन ज्या समस्या सोडवत आहे आणि माझे कार्यकर्ते सुद्धा अं, अं, मला अं, जे काम आहेत ते सांगता, साहेब हे हे काम आहेत ते करा, ते आम्ही पक्षामार्फत कामं करतो. परंतु आज उल्हासनगरमध्ये मी अं, माझे जे मित्र आहेत अं, किरण पडवळ यांनी मला सांगितलं, साहेब उल्हासनगरमध्ये महिला आहेत आणि अं, ज्या महिला प- अं, अं, पक्षामध्ये इच्छुक आहेत. अजून अं, ह्या ज्या म- यांचं नाव आहे मनीषा चतलानी, ह्या मला उल्हासनगरला भेटलेले आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आज आमची चर्चा झालेली आहे की तुमचं काम पक्षाचे बघून ते माझ्या पक्षामध्ये येण्यास इच्छुक आहेत. आणि विशेष अं, सांगायचं बोललं तर हे सर्व श्रेय पडवळांना जातं अं, की त्यांनी अं, स्वतः यांना ताईंना घेऊन आले माझ्याकडे, कारण त्यांनी सांगितलं की बरोबर हे जे पक्ष श्रेष्ठी आहेत यांचं काम चांगलं आहे आणि त्या पक्षामध्ये जावं आणि त्यांची सुद्धा इच्छा होती म्हणून आज त्यांनी मला बोलवलं आहे.